नावाचं हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार.
अरे मेलो रे. चिंतेश बाबा, तुम्हाला आवाज आला का राजाचा पडल्यासारखा? हा शांती, हा हा हा, राजा, राजाचाच आवाज आहे. चल चल शांती, राजाच्या बेडरूम मध्ये चल चल. अहो माय बाई, बेडून पडला काय वा खाली? राजा राजा राजा, धरा ना, धरा ना चिंतेश बाबा, धरा ना. आई धरू नको मला आता, मरू दे मला आता, मरू दे. ते सविता येत नाही ना, मई लासच पडू दे आई आता. आणि तिले सांगायला जाय मेला मनाचा नवरा, चल मला नेऊन टाकायले. का रे राजा, बायको येत नाही तर बायको लियासाठी ब्लॅकमेल करता काय कोणत्याही गोष्टीवरून? आय तू समजू नको मी ते ऐकून खिजीन म्हणून. जे सत्य बाजू आहे तिकडूनच खिजीन राजा मी. नाटक करून राहिला का तू? हा नाटकच करून राहिला. धरा चिंतेचे बाबा तुम्ही, मी धरत नाही त्याले. पाहिली मी त्याचे गुण कसे आहेत तर. शांती धरणं धरणं शांती. मला याच्यापेक्षा तर माझ्या लेकराची पडेल आहे. ओवी ओजस माझ्या नात नातू सोन्यासारखे लेकरात हे दोघं जणांचं काय करता? इथं जिंदगीच लागला तमाशा. लग्न झालं तेव्हापासून यानं हे धंदे केले. पा तुम्ही पाय सांगता, मी चालली लेकराजवळ. उठ राजे, स्वप्नांनी होता काय रे? आता स्वप्न नको पाहू म्हणा तू. बायको येऊ तकलीफ दिल्यावर स्वप्न पाहायले काही समजून नाही राहिलं देवा. नवीन वर्ष येऊन राहिलं, सून मायच्या घरी पडेल, पोरगा अशी ढंगळे करून राहिला. मग नात नातू त्याची फजिती होऊन राहिली. देवा तूच मला मार्ग सुचव रे देवा. कोणाचा फोन आहे रात्र्यानं? रात्र्यानं फोन कोण करीन? जाऊ दे, माझाच गैरसमज झाला. उद्या सकाळी उठली की पहिले सविताची भेट घेतो. माझ्या बहीण भावाची पण साथ आहे मला. तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला मग आपण उद्या तुम्ही आम्ही सुनबाईला भेटायला जाऊ. अरे बापरे, मला आज झोपच नाही येऊन राहिली. माझ्या लेकराची आठवण येऊन राहिली मला आज राहू राहू. काय करू? माझ्या सासूला फोन करून पाहतो. पहिली मिस कॉल दिला, उचलला बी नाही. झोपली असते सगळेजण, पण नाही, माझ्या लेकराशिवाय मला आज झोपच नाही येत. रागा रागाने 15 दिवस होऊन गेले तरी माझ्या लेकराची भेट नाही. नाही, आता मी माझ्या लेकराशिवाय राहणार नाही. घरी जातो आणि लेकराला घेऊन येतो. फक्त आता दिवस निघू दे. सविता, आवाज दिला का सविता? नाही नाही आई, झोप झोप आई तू, आवाज नाही दिला मी. देवा कसं नशीब असेल रे देवा माया.
सविता बेटा, काय झालं सविता? झोपली नाही का तू?
नाही आई, आज मला झोप नाही येऊन राहिली आई. माझ्या लेकराची आई मला लय आठवण येऊन राहिली. माझ्या सासूला फोन केला, माझ्या सासूला उचलला नाही आई. मी आता उद्या सकाळी दिवस निघाला की माझ्या घरी जातो आणि माझ्या लेकरं घेऊन येतो.
सविता, तुला वाटते काय तुझ्या नवरा तुला लेकरं आणून देईन म्हणून, तुझी सासू तुला लेकरं आणून देईन म्हणून?
आई, कशा गोष्टी करून राहिली तू? ते लेकरं मये होत, मै लेकरं माझी सासू आणून देणार नाही तर काय करीन ते?
नाही सविता, तू म्हण किती काही, पण मला नाही वाटत तुझी सासू लेकरं आणून देईन म्हणून.
आई, कोर्टातून घेईन माझी लेकरं मी. कोर्ट कधीच असं मान्यता देणार नाही आईला भेटायची. आईनं जन्म दिला आई लेकराईले. नाही आई, माझ्या नाताने रावलं जात लेकराईले भेटल्याशिवाय आता मला झोपच नाही येत आई. माया ओवी ओजस.
सविता, आता झोपून राह ना मग, सकाळी पाहून आपण काय आता.
आई तू जाय, तू झोपून रे आई, मला झोप नाही येत आई आज. नाही जाई, मी अभ्यास करतो आई, मला उद्या ड्युटीवर पण जायला लागते.
पहिलेच म्हणू मी, असे तमाशे करू नको सविता, तू ऐकत नाही. आता कशी आठवण आली तुला लेकरायची?
आई तू आराम कर आता, जाय तू.
सविता, आपल्या पोरीचं दुःख पाहून कोणी आईले झोपीन, तू सांग सविता. शांताबाई बी चक्कर मारत नाही, नाही त्यावेळेस मारे फोन करते, मारे चक्रा करते. शांताबाईच्या मागं आता लेकराची औकात अशी मागं पडेल म्हणून शांताबाई येऊन नाही राहिली. जाऊ दे, देवच मार्ग काढीन काही ना काही.
चल आता, लेकरं झोपेला, राजा झोपेला, चिंतेचे बाबाही झोपेला. दिवस निघाला आता. आता डायरेक्ट जातो सविताच्या घरी. ड्युटीवर जायच्या पहिले कोणाला सोबत नेत नाही, एकटीच जातो. गंगूबाई तू सकाळी सकाळी?
शांताबाई चल ना शांताबाई माझ्या घरी. मै शिवानी काही बोलून नाही राहिली, तिने किती चौकशी करून राहिली, कुठे गेलती, काय गेलती, कोण किडनॅप केलं, काय केलं, काहीच बोलून नाही राहिली.
गंगूबाई तू चलती होय, मी आलीच.
शांताबाई तू कुठे चालली सकाळी सकाळी?
मी पाहतो आता, मी सध्या सगळं होईपर्यंत कोणाला सांगत नाही गंगूबाई. लय टेन्शन आहे हो माझ्या मांग. येतो मी त्या घरी, चल. बस गंगूबाई गेली पुढे, जाऊ दे तिले घरी. मी इकडे जातो सविताच्या माईच्या घरी. पहिले आपल्या घरचं पाहतो ना, सगळं घर उघडं पडेल आहे. घरातली लक्ष्मी घरात नाही, घर कुठे जाग्यावर राहील. तिच्या माईने बी जरा समजून घेतलं पाहिजे. नाही आपण म्हणतो काय आणि सविताची माई म्हणते काय. अ शांताबाई, शांताबाई, देवा कोणी ना कोणी टोकतच राहते मला घराच्या बाहेर निघालं की. सुषमा होय, ये सुषमा लवकर ये. काय होय शांताबाई, कुठे झाली धावत पयात? काही नाही सुषमा, तुला काही खोटं सांगून चालत नाही. मी चली मा सुनील आणण्यासाठी, तिला समजून सांगतो जरा. हा शांताबाई सांग माय बाई, ट्युशनले लेकरं आले नाहीत, चल बरं मी येतो, दोन गोष्टी सांगतो तिला समजून. चल शांताबाई, एक से दो भले. चल सुषमा चल, देवाच पाहिला हो माय बाई, चल. मला वाटते माय सुनीचे योग चांगले आहेत आता. बरं गमू राहिले बिचारीले, लेकरं घरी, ती कुठी, नवरा कुठी, सासू कुठी. चल सांगतो तिला दोन गोष्टी मी.
आई येते काय? मी ड्युटीवर चालले.
ठीक आहे सविता, लवकर ये.
हो हो, लवकर येते. सविता ड्युटीवर चालली का सविता? हो, ड्युटीवर चालली.
सविता कोण आहे?
बाहेर येतो.
आली आली. शांताबाई तुम्ही या या शांताबाई घरात या.
आई थांब तू. आई काय झालं, कशासाठी आल्या तुम्ही? सविता तुला घ्यायसाठी आली मी. चल बॅग भर आणि चल आपल्या घरी. तुम्हाला किती वेळा सांगा लागते मी येणार नाही आहे म्हणून? सविता लेकरं घरी भीरभीर वाट पाहून राहिले. सविता आई कधी येते, आई कधी येते, तुला आठवण नाही राहिली का लेकरायची? आजच म्हटलं मी आईले ड्युटीहून आली की लेकराला घेऊन येतो म्हणून. त्याच्यापेक्षा तू चल ना सविता. लेकराची शाळा पाळणं, अभ्यास पाळणं, ट्युशनला नाही गेले लेकरं. सुषमाला विचार, सुषमाची सून म्हणून राहिली ओवी वजस ट्युशनला आली नाही म्हणून. एवढे हुशार लेकरं असल्यावर काहून त्याचं नुकसान करून राहिले सविता तू? तुम्ही मला म्हणून राहिले काय नुकसान करून राहिले लेकराचं? पोराला सांगा ना दोन गोष्टी समजून, हे तुम्हाला सांगा लागते. सविता तुला काय सांगू सविता, त्याची गती आज तो बेडवरून पडला, त्याचे काय झालं त्याला आणि काय नाही, 24 तास रडत राहते सविता. अरे एवढ्या लवकर रडायचे दिवस आले का तुमच्या पोराचे? आई अजून तुम्ही सुरुवात नाही केली. सुषमा सांग सुषमा तू काय आहे तर, मी तर हरली तिच्या पुढे आता.
सविता तू मा पोरीसारखी आहे सविता, तुला मी कधीच खोटं सांगणार नाही सविता. पण तू ती राहशील तुझ्या आईच्या घरी, काही फायदा नाही होणार बरं, काहीच फायदा होणार नाही सविता. चार लोक तुलाच वांगलं म्हणतील, चांगलं कधीच नाही म्हणतील.
काकू मला लोकांसाठी नाही जगा लागत, मला माझ्यासाठी माझ्या लेकरासाठी जगा लागू राहिला.
तू एवढं आहे तर मग त्या घरी जा ना, तिथे पाहिजे त्या लेकराईले, इथे येऊन काय करतो लेकराईचं? तू सांग सविता, तू लेकरासाठी जगू राहिली ना, मग लेकरासाठी त्या घरी जगतो. तुझ्या आईच्या भोवती टेन्शन नको करू.
सुषमा काकू मला ड्युटी जायला वेळ होते, चला येतो मी.
तू ऐक सविता, असं करू नको तू, तू घरी चल सविता. मी आली का तुला घ्यायला आतापर्यंत, पण ती सासू रस्त्यात भेटली मला. मीच म्हटलं त्या सासूले, त्या सासून मला म्हटलंही नाही चल म्हणून. मी म्हटलं सविताला समजून सांगतो मी, आणि तू काय समजतो सविता? मैसून माया पोरगा निकम माय, मैसून कमावते आणि पुरं घर चालवते सविता, तुला माहीत अशीनच, नाही तर त्या सासूला विचार. पण तरी मैसून अशी त्यासारखी घर सोडून गेली काय? नाही सविता, विचार करतो आज ड्युटी राहू दे आणि आमच्या सोबतच घरी चलतो, त्याच्यातच आमची मोठेपणा राहील आणि तुझी इज्जत राहील. चल सविता. परवाच्या दिवशी दारू पिऊन पडेल होता त्या नवरा, सगळ्या लोकांनी उचलून नेलं त्याले. शांताबाई समोर सांगू शकत नाही, पण सांगून आली त्या तुले मी.
जाणे म्हणा आता राणीच्या मागं कुठे सोडलं राणीले? तसं आता भला राणी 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 बोंबलते माझ्यासमोर.
तिने विचार दिली राणीनं, तिने सांगितलं माझ्या दारात पाय टाकू नको म्हणून.
काकू तुम्ही या गोष्टी करून राहिले, आला का नवरा घ्यायले मग? सविता दोन वेळा निघाला घरातून घ्यायसाठी. त्याला भीती वाटली, त्याला वाटलं तू अजून किती बोलशील त्याला किती नाही. पाहतो मी, विचार करतो.
नाही सविता, विचार नको करू, बॅग घे आणि चल आमच्यासोबत. पाय ती आई बी खुश आहे. चल चल सविता, कोणत्याच आई वडिलाला आपल्या घरी पोरगी असलेली खपत नाही सविता, त्यासमोर बोलू शकत नाही ती आई. चल चल सविता, तू
एका शर्तीवर येणार आहो मी. नवऱ्याला घ्यायला पाठवा आणि त्याने सगळे कबुली करून घेईन मी, स्टॅम्प पेपरवर लिहून घेईन मी माझ्यासोबत कसा वागशील म्हणून. जातो मी, द्या निरोप, आजच्या सारखे देईन मी घरी. ठीक आहे ठीक आहे सविता, तू काही पण लिहून द्यायला तयार आहे सविता. येते मी ड्युटी करून. सुषमा बरं झालं सुषमा तू आली, त्याच्याने माझी सून समजली सुषमा.
सखूबाई बरोबर आहे ना, तुम्ही खुश आहे ना? हाव ताई, मी खुश आहे. पण शांताबाई, तुमच्या पोरांना आता त्रास दिला नाही पाहिजे. हे शेवटचं झालं काय? याच्या पुढे जर असा त्रास दिला ना, संबंध तोडून टाकीन कायमचा.
हा सखूबाई, हा बरोबर आहे तुमचं. शांताबाई लावून त्या पोराले फोन. काय फोन राहिली तू? लाव लाव लवकर फोन, ये म्हणा. हॅलो राजा, कुठे आहेस रे राजा?
काय झालं आई? झोपेतून उठलो.
आता चांगला फ्रेश होय, आंघोळ कर आणि ये सविताला घ्यायला. सविताच्या आईच्या घरी आहो मी. सविता ड्युटीवर जायला, ये लवकर तयारी करून तू.
आई सविता मानली काही यायले?
हाव, आणि आता तुझे सगळं लिहून घेणार आहे त्यापासून ते त्रास दिला की ते डायरेक्ट संबंध तोडून टाकीन, आता लक्षात ठेवतो काय?
हाव आई हाव आई, मी खूप चांगला वागेन, खूप चांगला वागेन आई आता.
ठीक आहे मग, ये लवकर.
आलो आलो. शांताबाई चला घरात, चहा पाणी करतो मी.
नाही नाही, चहा पाणी नाही आता सखूबाई, मीच पेढे वाटणार आहे.
हा शांताबाई, शांताबाई तर लय खुश आहे. सुनबाई घरी नव्हती ना शांताबाईची.
चल चल सुषमा, मी फोन करतो हॉटेल आलेले, त्याला म्हणतो पेढ्याचा एक पेढा पाठवून दे म्हणतो आमच्या घरी.
गेली सखूबाई. पण मी शांताबाई बरं झालं का नाही आली मी?
पाय
सकाळी सकाळी देवाने किती चांगलं केलं.
हा सुषमा, हा खरोखर सुषमा, ते पण चांगलं होईल सुषमा. त्या माझ्या पोराचा संसार वाचवला सुषमा, लय खुश आहे आम्ही.
शांताबाई या घरात या.
हा हा आलो आलो सखूबाई आलो. पाहिलं मंडळी, जमला आता. शांताबाईच्या मागं लय ग्रहमान लागले होते हो. आता शांताबाईची सून घरी येऊन राहिली. पा शांताबाई आता किती चांगलं होणार आहे नवीन वर्षाच्या पहिले. शांताबाईला हेच पाहिजे होतं. तुम्ही पण खुश आहे ना? हा मला माहित आहे. चॅनलवर नवीन जो असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण नावं घेऊ. आता आपण रेग्युलर नावं घेणार आहोत. सुधीर कुमार दळवी, मनोज रघुवंशी, रंजना गायकी, मंजुषा पडावकर, सानवी गहुले, रश्मी दळवी, कविता चुनरकर. चला आता आणखी उद्या नावाची कमेंट करा. शांताबाई लय खुश आहे हो. लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर, कमेंट करा. आता शांताबाईची सुनबाई घरी येणार आहे बरं. शांताबाई लय खुश आहे आज. शिवानी बंडल. चला आपण भेटू नवीन विषयासोबत नवीन भागात. इंदे बोलून राहिली चहा घ्यायसाठी. चला चला तुम्ही पण.